सगळं सर्वेक्षण झालं. आम्ही म्हणलं बाबा जाऊ द्या, दहा टक्के दिलं आमचं काय. आमचे लोक फार लई येडे येत. काय ते म्हणले जाऊ द्या, सेपरेट द्यायला लागले. अरे येड्या, सेपरेट नाही द्यायला लागले ते, त्या प्रक्रियेमध्ये आलं ते. त्याच्या त्याचं काय झालं, सामाजिक शैक्षणिक राजकीय मागासले पण सिद्ध झालं. आज ते काय झालं, तुमच्या याच्यामध्ये आलं, बैठकीत आलं, उद्या ते घरात येणारच आहे नाही का? म्हणजे सामंजस्य नाही बिचारे, काय पिढ्यान पिढ्या अडाणी राहिलेले लोक आहेत. तर अशा पद्धतीनं हे याचे मार्क कमी करण्यात आले आणि तो सर्वे कंप्लीट झाला. तितक्यावर न थांबता दहा टक्के म्हणले ईडब्ल्यू एस बी आमचं, हे बी आमचं, काय एस सी बी सी आमचं, आणि आता म्हणले ते एकोणीस टक्के काय राहिले ओबीसीचं ते बी आमचं, म्हणजे सगळं तुमचं. अवघड झालं ना. आम्ही कुठून आलोत मग? बरोबर तीन भाऊ असतील ना तर त्याला थोडा वाटा द्यावा लागेल का नाही? तर अशा पद्धतीनं वाटा हिसकावण्याचं काम जर आपल्या थोरल्या भावाकडून घेत असेल तर थोरल्या भावानं सुद्धा जास्त दिवस त्याची मर्जी ठेवता कामा नये. थोरल्या भावाच्या गतुंडीला धरलं पाहिजे. जर सहा एकर शेत असेल आणि दोन भाऊ असतील तर तीन एकर माझ्या वाट्याचं मला दिलं पाहिजे. हे वाटा मागण्याची लढाई आहे आणि आपली जी लढाई आहे संविधानिक लढाई आहे, सामाजिक न्यायाची लढाई आहे, समतेची लढाई आहे. आपण कोणावर अन्याय अत्याचार करत नाही, आपण कोणाचे घर जाळत नाही, आपण कोणाला पेटवा म्हणत नाही, आपण कोणाच्या जातीचा द्वेष करत नाही. आम्ही सगळे फुले शाहू आंबेडकर यांची समता, स्वातंत्र्य, बंधुत्व.